शिवसेना ठाकरे पक्षाचे जिल्हाध्यक्ष पैलवान विशालसिंह राजपूत यांच्या नेतृत्वाखाली स्नेहल माळी व फराह सय्यद यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात घर वापसी. मिरजेच्या शिवसेना संपर्क कार्यालयात सांगली जिल्हा अध्यक्ष पैलवान विशाल राजपूत यांच्या नेतृत्वाखाली जुन्या व निष्ठावंत कार्यकर्त्या स्नेहल माळी व फराह सय्यद यांनी आज परत एकदा शिवसेना ठाकरे गटात पक्षप्रवेश केला आहे. काही अंतर्गत वादातून, नाराजीतून हा शिंदे गटात प्रवेश केल्या होत्या, त्या आज स्वगृही परतल्यात. याआधी आमचे जुने निष्ठावंत जे शिवसैनिक शिंदे गटात गेले त्यांना लगेचच येणाऱ्या आठ तारखेला मुंबईत मातोश्रीवर पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते पक्षप्रवेश सोहळा घेणार आहोत.
आज या शिवसेना सांगली जिल्ह्याच्या ऑफिसच्या ठिकाणी आम्ही स्नेहल माळी, फरहान सय्यद, ज्या आमच्या जुन्या शिवसैनिक आहेत पण काय नाराजी असल्या कारणाने त्या मिंदे गटात गेल्या होत्या, तर त्या मिंदे गटात गेल्यानंतर त्यांना शिवसेना खरी कोणती आणि खोटी कोणती आणि गद्दारी काय असे सगळं समजल्यानंतरनं त्यांनी पुन्हा आपली जी पूर्वीची शिवसेना सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आहे त्यामध्ये पुन्हा त्यांनी प्रवेश केलेला आहे. तर या प्रवेशाच्या अध्यक्षस्थानी आमचे महादेव फुलवान, महादेव मगदूम, आनंद राजपूत, शाकिरा जमादार, माळीताई, वैशाली पोद्दार मॅडम आणि इतरही सगळ्या पदाधिकारी आणि शिवसैनिक इथे उपस्थित आहेत. आणि इथून पुढे जे काय मागच्या अजून काही कोण लोक गेले असतील त्यांचे प्रवेश आहेत आणि ते प्रवेश सन्माननीय उद्धवजी ठाकरे यांच्यासोबत मातोश्री या ठिकाणी दिनांक आठ तारखेला आम्ही बरेच शिवसेने आजीमाजी इथली लोक, काही आजीमाजी नगरसेवक यांना घेऊन मातोश्रीवर जाणार आहे.
यावेळी जिल्हाध्यक्ष पैलवान विशाल राजपूत, उपजिल्हाप्रमुख महादेव मगदूम, मिरज शहर अध्यक्ष महादेव हुलवान, आनंद राजपूत, कुबेरसिंह राजपूत, बबन गायकवाड, सरोजनी माळी, शाकिरा जमादार, स्नेहल माळी, वैशाली पोतदार, सानिया पठाण, फरहान सय्यद यांच्यासह अधिकारी व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.